काय मित्रांनो, आपण शेतामध्ये बरं का. आता काय झालं आहे की 7-8-10 दिवसापासून ढगाळ वातावरण तयार झाले. म्हणजे आपल्याकडे काही पाऊस पडला नाही, बाकी ठिकाणी पडला असेल तर कुठं कुठं झालं ते बी कमेंटमध्ये जरूर सांगा. पण यांना काय झालं मित्रांनो, ज्यावेळेस सुरुवातीला आभळ यायचं, ढग यायचं, पानकाळा जवळ आल्यानंतर तर शेतकरी खुश व्हायचं आहे की नाही. ढग आला म्हणजे शेतकऱ्याला एक आनंद वाटायचा की बाबा आता पाऊस पडेल, कारण काही मालं ताणलेलं राहते. परत सुरुवातीच पाऊस पडला तर मेहनत पण चांगली होती. रोहिणीचं पाऊस पडले म्हणा, आता पडला तर, कारण आपलं मेहनती पाळ्या बिळ्या मारून जमीन आपण स्वच्छ करून ठेवत असतो. पण आता उलटं झालं मित्रांनो, एक तर 10-12 दिवसातून ढगाळ वातावरण असल्यामुळं काय झालं की हे ढग कधी जातं शेतकरी त्याची वाट पाहू राहिलं. म्हणजे काय झालं की बाबा ढग गेल्यानंतर शेतकऱ्याच्या मोटरी चालणार आहे. म्हणजे जे शासनाने जे आपल्याला दिलं ना मेहरबान सरकार, म्हणजे काय जे शेतकऱ्यासाठी दिलं सौर ऊर्जा योजना, म्हणजे दिवसा लाईन द्यायची होती ती दिवसाने देताना त्यांनी सौर ऊर्जा योजना आपल्याला दिली शेतकऱ्याला. आता सौर ऊर्जा योजना कंप्लीट 10-12 दिवस होऊन ढगाळ वातावरण आहे मित्रांनो. आता ते ढगाळ वातावरण असले खरंच ते सौर ऊर्जा पंप चालतील का? आणि चालतच नाही. तुम्हाला हे पण सत्य सांगतो, चालतच नाही. म्हणजे पहिला आनंद आहे शेतकऱ्याला याचा वाचायचा का ढगाळ आल्यानंतर पाऊस यायचा. आता शेतकरी ते ढग जायची कधी वाट पाहत आहे, म्हणजे असं उलटं झालं आहे. आता शेतकऱ्याला ते ढग कधी जाईन याची वाट पाहावं लागते, कारण ढग जर गेलं तर मोटर चालू होईल. म्हणजे अशी शेतकरीची हालत आहे मित्रांनो. ह्या कृषीप्रधान देशामधल्या शेतकरीची हाल आहे. आणि आपण शासनाला काय मागितलं होतं तर शेतकऱ्याला दिवसा लाईट देण्यात यावी. तर शासनाने काय केलं बुवा, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मेवणे, त्यांचे साले, त्यांच्या ज्या कंपन्या होत्या त्या सौर ऊर्जा कंपनीचं भलं करायसाठी त्या शेतकऱ्याच्या आपल्या माथाडावर डोक्यावर ते सौर ऊर्जा स्कीम लादली आहे की नाही. आता तेवढं जर पैसे खर्च केला असता शासनानं तर मला वाटतं शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळाली असती. पण मग हे त्यांचा फायदा करायसाठी त्यांनी आपल्या शेतकऱ्याचा बळी घेतला. म्हणजे मला असं म्हणण्यात काय अडचण नाही मित्रांनो, कारण एक तर ते सौर ऊर्जा पंप असे ते लांबी पाणी देऊ शकत नाही, तुमचं लांब पाईपलाईन असले ते काही कामाचे नाही. आणि दुसरं हे ढगाळ जर वातावरण आलं तरी तो सौर ऊर्जा काही चालू शकत नाही. म्हणजे ही कंडिशन आहे. म्हणजे शेतकऱ्याला आगीतून काढायचं आणि फुफड्यात टाकायचं, म्हणजे असे धोरणं यांचे. आणि यांच्या आडमुठ्या धोरणामुळं शेतकरी असा कदरलेला आहे मित्रांनो ह्या लोकाला. म्हणजे शेतकऱ्याला ज्या सुविधा पाहिजे त्या कधीच सरळ हाताने दिल्या जात नाही. म्हणजे नको तिकून, म्हणजे असं खायचं तर असं हात करून खायला लावते शेतकऱ्याला, म्हणजे परेशान करून टाकते. जेवढ्या काय किंमत देते आणि तेवढं जर आपण पाहिलं ना, इतके किचकट त्याच्यामध्ये हे लावलं जातं. पीक विम्यात अटी, कर्जमाफीत अटी, सगळ्या योजनेत अटीच अटी. म्हणजे बाबा तुम्हाला शेतकऱ्याला ते नाही ते म्हणजे घेतलं नाही पाहिजे, शेतकरी कदरला पाहिजे, त्यांना ते योजना घ्यायची सोडून दिली पाहिजे. म्हणजे तशी यांचे धंदे मित्रांनो. तर ठीक आहे, चला काही किव येऊ दे बाबा. हो, तुम्ही बोली केलेली आहे का दिवसा लाईट देण्यात यावं म्हणून, म्हणजे शेतकऱ्याला आम्ही एक वर्षात दिवसा लाईट देऊ. तर खऱ्या अर्थानं जर तुम्हाला शेतकऱ्याची काही क्यू काही दया येत असेल तर आम्हाला खरंच शेतकऱ्याला दिवसा लाईट देण्यात यावी, हीच आपली शासनाला विनंती मित्रांनो. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.